कुंभ राशी. नमस्कार मंडळी, मी ज्योतिष महागुरु डॉक्टर पंकज शास्त्री घेवारे गुरुजी आपल्या सर्वांचं त्र्यंबकराज ज्योतिष या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. आज आपण दोन हजार पंचवीस या वर्षातील नोव्हेंबर महिन्यामध्ये होणारं ग्रहांचं राशी परिवर्तन आणि या राशी परिवर्तनाचा कुंभ राशीच्या जातकांवरती होणारा परिणाम या विषयाची माहिती पाहणार आहोत. तत्पूर्वी एक महत्त्वाची सूचना, आपण जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. याचबरोबर आपल्या जीवनामध्ये काही समस्या आहेत, अडचणी आहेत ज्याचं निराकरण होत नाही आहे. मुलांच्या शिक्षणात अडचणी येत आहे, मुलांचं शिक्षण झालंय परंतु त्यांना नोकरी लागत नाही आहे. चांगली नोकरी आहे, पत्रिकेमध्ये मंगळ दोष आहे, त्यांना आम्ही त्रस्त झालोय, विवाह योग जमत नाहीये किंवा आणखी दुसरं काही कारण आहे का विवाह न जमण्यासाठी. याचबरोबर विवाह झालाय, लग्नाला पाच वर्ष दहा वर्ष लोटले गेलेत, संतती सौख्य प्राप्त होत नाहीये, नेमकं अडचण काय? वास्तुयोग घ्यायचा आहे, वाहन घ्यायचं आहे, परदेशात राहावं की मायदेशी परत यावं, व्यवसाय करावा की नोकरी करावी, यांसारख्या अनेक प्रश्नांची उत्तरं आमच्या स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवर आपण फोन केला, संपर्क केला तर आमचे ज्योतिष एक्सपर्ट तुम्हाला योग्य असं मार्गदर्शन करतील, ज्यानं आपल्या अडचणी कमी होण्यासाठी नक्की आपल्याला मदत होईल. कुंभ राशी, काही ग्रह राशी परिवर्तन करतायत. दोन नोव्हेंबर या दिवशी शुक्र ग्रह तुळा राशीमध्ये राशी परिवर्तन करून येतोय. सोळा नोव्हेंबर या दिवशी सूर्यग्रह वृश्चिक राशीमध्ये राशी परिवर्तन करून येतोय. तेवीस नोव्हेंबर या दिवशी बुध ग्रह वक्री होऊन तुळा राशीमध्ये येतोय. सव्वीस नोव्हेंबर या दिवशी शुक्र ग्रह वृश्चिक राशीमध्ये राशी परिवर्तन करून येतोय. या राशी परिवर्तनाचा कुंभ राशीच्या जातकांवरती नेमका काय परिणाम होणार आहे? प्रथम स्थान ज्याला आपण तनुभाव, लग्नभाव असं म्हणतो, या स्थानाचा स्वामी शनी ग्रह हा धनस्थानामध्ये पडलेला आहे. म्हणजेच काय, तर या संपूर्ण महिन्यामध्ये, संपूर्ण महिन्याच्या कालखंडामध्ये धनप्राप्ती कशी करावी यासाठी व्यवसाय करावा की नोकरी करावी अशा अनेक विचार डोक्यात येऊन जातील. प्रगतीच्या दृष्टीने एक मोठं पाऊल तुम्ही या महिन्यामध्ये उचलाल आणि ते तुमच्या भविष्यासाठी नक्की लाभदायक आणि यशप्रद असणार आहे.
द्वितीय स्थानाला धनस्थान, कुटुंब, नेत्रवाणीचं स्थान म्हटलं गेलेलं आहे. या स्थानाचा स्वामी गुरुग्रह हा षष्ठ स्थानामध्ये विराजमान झालेला आहे. आता द्वितीय स्थानाचा स्वामी षष्ठात जाणं म्हणजे या महिन्यामध्ये डॉक्टरी इलाजासाठी पैसे खर्च होऊ शकतील. मग आरोग्यावरती काही गरजेचं आहे, काही दुखणं आहे तर ते अंगावर काढण्यापेक्षा डॉक्टरकडे ते पैसे गेले तर चालतील, परंतु स्वतःच्या शरीराची काळजी घेणं तेवढंच महत्त्वाचं आहे. परिवारातील एखाद्या सदस्याला आरोग्याची समस्या भेडसावेल, एखादा आजार, एखादा त्रास त्यांना उपद्रव करेल, डॉक्टरांच्या मार्गदर्शनानं जा, नक्की ती पीडा कमी होण्यासाठी मदत होईल. तृतीय स्थानाला पराक्रमाचं, शौर्याचं, तेजाचं स्थान म्हटलं गेलेलं आहे. या स्थानाचा स्वामी दशम स्थानामध्ये, केंद्रस्थानामध्ये स्वराशीचा रोचक नावाच्या पंचमहापुरुष योगामकी एका योगामध्ये तो विराजमान असल्या कारणानं शक्तीला तुमच्या तडजोड नाहीये. ज्या जातकांनी लष्करी क्षेत्रामध्ये पोलीस असेल, आर्मी असेल, वायुजल तत्व या संदर्भातल्या कुठल्या सिक्युरिटीच्या याच्यामध्ये काम करण्याचा विचार केला असेल, कोणाला पोलीस भरतीची अकॅडमी टाकायची असेल किंवा अन्यतम काही गोष्टी जे खेळामध्ये पण प्रावीण्य मिळवतात, कुस्तीपटू आहे, जलतरणपटू आहे, भालाफेक आहे, गोळाफेक आहे, अनेक प्रकारच्या क्रीडा क्षेत्रांमध्ये कुंभ राशीचे जातक जर असतील तर ते यशस्वी पावतील. यशाकडे मोठी घोडदौड आणि वाटचाल तुमची होताना दिसते. चतुर्थ स्थानामध्ये वृषभ रास विराजमान आहे. या स्थानाचा स्वामी शुक्र ग्रह दोन नोव्हेंबरला तुळा राशीमध्ये येतो आहे. चतुर्थेश भाग्यामध्ये म्हणजे वास्तुयोग देणार, भाग्याने होणार, वाहन घेण्याचा योग, शेती जमीन घेण्याचा योग, सुवर्ण अलंकार खरेदीचा योग, वस्त्र खरेदीचा योग, म्हणजेच काय तर या महिन्यामध्ये सगळ्या सुखांची प्राप्ती कुंभ राशीच्या जातकांना होताना दिसते मोठ्या प्रमाणामध्ये. पंचम स्थानामध्ये मिथुन रास आहे. या स्थानाचा स्वामी बुध ग्रह हा तेवीस नोव्हेंबरला वक्री येऊन तुळा राशीमध्ये विराजमान झालेला आहे. मग पंचमेश त्रिकोणाचा स्वामी हा त्रिकोण स्थानात आल्या कारणानं, भाग्यात आल्या कारणानं संतती सुख देण्यासाठी आलेला आहे. मुलांच्या शिक्षणाला परदेश गमन करायला लावण्यासाठी आलेला आहे. इष्टदेवतेची प्राप्ती करून घेण्यासाठी, गुरुदेवांची प्राप्ती करून देण्यासाठी आलेला आहे. याचबरोबर परिवारासाठी सुखाचे क्षण अनुभवण्यासाठी ही ग्रहांची स्थिती उत्तम आहे. संतती सुखात ज्या अडचणी येत होत्या त्या दूर होत आहेत.
षष्ठ स्थानामध्ये गुरुग्रह विराजमान आहे. रोग तीव्रता, बाहेरचं खाणं, बाहेरचं पाणी पिणं, बाहेरचं ज्या काही गोष्टी सेवन आहे त्यावरती बंधन आणा. प्रकृती नाजूक राहील, बाहेरचं खाल्ल्याने शरीर पीडा जाणवेल. मातुल घराण्याचं सहकार्य, मातुल घराण्याचं प्रेम, मातुल घराण्याची मदती, हाताखाली काम करणाऱ्या लोकांचं सहकार्य, शत्रूंनाही मित्र करून घेण्याचा योग याच महिन्यात आहे. सप्तम स्थानाला जाया स्थान, वैवाहिक सुखाचं स्थान म्हटलं गेलेलं आहे. या स्थानाचा स्वामी सूर्य ग्रह सोळा नोव्हेंबरला राशी परिवर्तन करून तुळेतनं वृश्चिकेत येतो आहे. म्हणजेच काय, तर एक मोठ्या पदाकडे नेतोय, मोठी जबाबदारी देतोय, राजकीय क्षेत्रामध्ये यश देतोय, अगदी मंत्रिपदाच्या लेवलचं पद तुम्हाला मिळत आहे, एखादी प्रतिष्ठा तुम्हाला प्राप्त होते स्वकर्तृत्वावर. कंपनीत काम करताय, मॅनेजरच्या पदावरती विराजमान होण्याचा योग आहे. मोठी जबाबदारी वरिष्ठांकडनं तुम्हाला मिळण्याचा योग आहे. वैवाहिक सुखाच्या दृष्टीनं चांगल्या परिवारातल्या पत्नीचा लाभ, चांगल्या पतीचा लाभ, जो सरकारी नोकरीला आहे, ज्याच्या स्वतःची मोठी कंपनी आहे असा व्यक्ती. अष्टम स्थानामध्ये कन्या रास विराजमान आहे. स्वामी बुध ग्रह हा तेवीस तारखेनंतर भाग्यात आहे, तोपर्यंत तो दशमात आहे. म्हणजेच काय, तेवीस तारखेच्या नंतर केलेल्या कर्तृत्वाला यश मिळणार आहे. कर्तृत्वाला तुम्ही गवसणी घालणार आहात, तोपर्यंत कमी लेखलं जाईल. दुर्लक्ष करा, कामाकडे लक्ष ठेवा. भाग्यस्थानामध्ये तुळा राशी आहे. स्वामी शुक्र ग्रह दोन तारखेलाच येऊन भाग्येश भाग्यामध्ये गुरूंची प्राप्ती, गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर देवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. ज्येष्ठांचं मार्गदर्शन देवाच्याही अगदी आधी त्यांचं स्वीकारा, म्हणजे तुम्ही जिंकलं. दशमस्थानाची गती विचारूच नका. दशमेश दशमामध्ये राजयोगात रुचक नावाच्या अगदी धडाडी मोठा अधिकार पद, मोठ्या जबाबदारीचे तुम्ही अधिकारी होत आहात. एकादश स्थानात धनुराशी आहे. स्वामी गुरुग्रह षष्टात आलेला आहे. लाभेश षष्टात येणं म्हणजे काय, तर मिळालेले लाभ जे आहेत हे थोडेसे मातुल घराण्यातील लोकांकडे जमीन जागा घेऊन ठेवण्यासाठी पैसे गुंतवले जाणं, आपल्या हाताखाली काम करणाऱ्या लोकांना मदत करणं, सहकार्य करणं. व्ययस्थानामध्ये मकर रास आहे. स्वामी शनिग्रह धनात आहे. कुटुंबासाठी, कुटुंबांच्या गरजांसाठी पैसा खर्च होणे. कुंभ राशीच्या जातकांसाठी शुभांक चार आहे. शुभरंग तुमच्यासाठी राखाडी आहे. कुठल्या दिवशी चांगले कामं करावेत? चोवीस तारीख, पंचवीस तारीख, सव्वीस तारीख, अठ्ठावीस तारीख, एकोणतीस तारीख आहे.
अशुभ दिवस कोणते आहेत? बारा तारीख, तेरा तारीख आणि चौदा तारीख आहे. मंत्र देतो आपल्याला, त्यानं पत्रिकेतील अशुभत्व कमी होईल आणि शुभत्व प्राप्त होईल. मंत्र आहे ओम भैरव्यै नमः, या मंत्राचा जप करायचा आहे. लवकर भेटू पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्व प्रेक्षकांना नमस्कार.